नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेले प्रसिद्ध ठिकाण आहे. त्र्यंबकेश्वर तालुका हा संपूर्ण आदिवासी पट्ट्यात मोडणारा नाशिक जिल्ह्यातील एक तालुका आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामण दादा खोसकर यांनी अचानक त्र्यंबकेश्वर पंचायत समिती कार्यालयाला भेट दिली. त्यावेळी तेथील स्वच्छतागृहाची अतिशय दयनीय अवस्था झाल्याचे पाहून आमदारांनी येथील अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. त्र्यंबकेश्वर येथे दररोज लाखो भाविक त्र्यंबकेश्वर राजाच्या दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे शहराच्या सार्वजनिक स्वच्छतेसह येथील कार्यालयातील स्वच्छतागृह व परिसर स्वच्छतेकडे अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देण्याच्या सूचना याप्रसंगी आमदार खोसकर यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. तर यापुढे पंचायत समिती कार्यालयातील स्वच्छतागृहांसह परिसर स्वच्छतेकडे लक्ष न दिल्यास कडक कारवाईचा इशारा आमदारांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
आज एक एम एच डीचा विद्यार्थ्याचा कार्यक्रम होता आणि एक बस स्टँडचा कार्यक्रम होता. ते सर्व आटपून आणि पंचायत समितीला एक कृषी सायकलची मिटिंग लावली, यासाठी आलो आणि लघवीसाठी गेला असताना संपतनाना, मी, भैरू पाटील, मुळांनी, आमचे विनायकजी माळेकर, शांताराम बागुल, परिस्थिती पाहिली इतकी वाईट भयानक, म्हणजे इथं परिस्थिती अशी फक्त पगार घ्यायचा, महिने पगार घ्यायचं, कुठेही आदिवासी भागातल्या लोकांना काही सोयीसुविधा नाही, काही इथे लांबून लांबून लोक येते, इथं उभं राहूशी नाही. याची जबाबदारी गट विकास अधिकारी सुद्धा आहे, या ठिकाणी ओएसची आहे, ई बी डी आहे. या तिघांवर मी कठोर कारवाई करतो. पुढच्या मंगळवारी ग्रामविकास मंत्री, विभागीय आयुक्त या ठिकाणी शिवला ताबडतोब यांच्यावर कारवाई करायला येतो की आम्ही आलो म्हणून दिसलोय. आज परिस्थिती एखादा कोणताच म्हणून जाऊ शकत नाही बाथरूम मध्ये, अशी परिस्थिती झालेली आहे. एवढी घाणीचं साम्राज्य तिथं. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इथं मिटिंग होता, यांनी आरोग्य म्हणजे डॉक्टर आरोग्य कशासाठी असतात, ते घाणीमधून आरोग्य त्या ठिकाणी पसरत असतो. म्हणजे एकाही अधिकाऱ्यांना आतापर्यंत पाहिलं नाही का याच्यामध्ये सगळे मेन जे अधिकारी आहेत, ते क्लार्क असेल, या ठिकाणी वयस असेल, हे बीडीओ असेल, बीडीओ असेल, तालुका वैद्यकीय अधिकारी जे जे प्रमुख आहेत यांच्यावर कारवाई करून यांचं वेतन थांबवणार आहे. यांचं वेतन थांबवणार, यांच्या ताबडतोब बदल्या करायला लावणार. इथं नाशिकपासून फक्त वीस किलोमीटर असून सुद्धा पंचायत समिती जर वेळ अशा परिस्थिती घाण घाणीचं साम्राज्य असेल तर इतर ठिकाणी काय परिस्थिती असेल? याच्यात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा तात्काळ ही दखल घेतली पाहिजे. प्रत्येक पंचायत समिती भेट घेतली पाहिजे, भेट दिली पाहिजे. तर आमच्या आदिवासी भागातला शंभर किलो किलोमीटर येणारी एखादी महिला असेल, लाभार्थी, एखादा लाभार्थी असेल, वाईट अनेक कामं असतात आणि ते कामं करण्यासाठी आता त्यांना शौचालयाला जायचं असेल टॉयलेटला जायचं असेल तर काय परिस्थिती अशी? जाऊ शकत नाही. अशी परिस्थिती अशी परिस्थिती इथं असेल तर इथं टेबलावर काय काम करत असते? याच्यासाठी मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये शंभर टक्के लक्षवेधी पण लावणार आहे आणि प्रश्न सुद्धा माझा आज उद्याच्या उद्या लागणार, याला एकालाही सोडणार नाही.